गवत, झाडी, झुडपे आणि काट्यातून पुढे जाणारी ही वाट जातीये प्रति शिवाजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नेताजी पालकर यांच्या दुर्लक्षित समाधीकडे. नेताजी पालकर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावंत सेनापती होते. अफजल खानाच्या वधाच्या वेळी त्याच्या सैन्याला हुसकावून लावण्यात नेताजींचा सिंहाचा वाटा होता. आपल्या तलवारीने स्वराज्याच्या उभारणीत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या नेताजी पालकर यांची समाधी दुर्लक्षित आहे. मराठा साम्राज्याच्या अजरामर धगधगत्या इतिहासाची साक्ष देणारी ही समाधी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा या गावात आजही दुर्लक्षित आहे.
मराठी मनाचा मानबिंदू, स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांचा शूरवीर मावळा म्हणून ज्यांचा उल्लेख होतो, अर्थात प्रति शिवाजी म्हणून ज्यांचा उल्लेख होतो, ते नेताजी पालकर यांची समाधी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा या ठिकाणी आहे आणि आपण तामसा या ठिकाणी आज आहोत. ही समाधी गेल्या 50-60 वर्षापासून दुर्लक्षित अशी समाधी आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता, ही समाधी गेली 50 ते 60 वर्ष इतिहासकारांकडून, राज्य शासनाकडून दुर्लक्षित झालेली आहे. नव्या पिढीसाठी प्रेरणा मिळावी, कारण नेताजी पालकर हे प्रति शिवाजी म्हणून ओळखले जातात आणि या शूरवीर मावळ्यानं दक्षिणेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जे काही केलं ते फार प्रेरणादायी आहे. नव्या पिढीसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी नेताजी पालकरांचा इतिहास प्रेरणादायी ठरावा आणि तो नव्या पिढीच्या समोर आणून ठेवावा यासाठी तामसेकर खूप उत्सुक आहेत. माझ्यासोबत आहेत. काय भावना आहेत तुमच्या की तामसा या ठिकाणी नेताजी पालकरांची समाधी आहे, तुमच्या काय भावना?
तामसा या गावाच्या शेजारी असलेल्या तामसी नदीच्या तीरावर छत्रपती शिवाजी महाराजांचे सरनौबत नेताजी पालकर यांची समाधी आहे आणि ही समाधी खूप काळापासून दुर्लक्षित आहे. ही समाधी या तामसी नदीला ऐतिहासिक वारसा आहे. ही तामसा भूमी एक ऐतिहासिक भूमी आहे आणि या ठिकाणी असलेली समाधी, या समाधीला जर शासनानं पर्यटन स्थळाचा किंवा याचा उद्धार जर केला तर ही येणाऱ्या भावी काळासाठी, भावी पिढीसाठी ही एक समाधी प्रेरणादायी ठरणार आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास, नेताजी पालकरांचा इतिहास हा प्रेरणादायी ठरणार आहे तरुणांसाठी आणि म्हणून प्रशासनानं या ठिकाणी या समाधीकडे लक्ष देऊन या ठिकाणचा पर्यटन स्थळ म्हणून उद्धार करावा, अशी आमची तामशेकरांची भावना आहे.
अयूब खान पठाण या मुस्लिम शेतकऱ्याने आणि त्यांच्या वाडवडिलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या निष्ठावंत मावळ्याची समाधी जतन करण्याचं अभिमानास्पद काम केलंय.
मैं इस तामसे में रहता हूँ और ये हमारी खेती है. हमारे खेत में नेताजी पालकर की समाधि है. हमारे सब भाइयों ने, दादा ने, परदादा ने, पुरखों ने इस खेती नेताजी पालकर की समाधि को संभाल कर रखा है. इस बात का मुझे गर्व है.
तामशी नदीच्या काठावर असलेल्या या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी नदीवर पुलाची मागणी समाधी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजी कल्याणे यांनी केली आहे.
सर्वांना ज्ञात आहे, इतिहासकारांना ज्ञात आहे, शासनाला ज्ञात आहे, साहित्यिकांना ज्ञात आहे की नेताजी पालकरांची समाधी तामसा येथे तामसा नदीच्या काठावर आहे. छत्रपती शिवरायांचे उजवे हात प्रति शिवाजी सरनौबत सरसेनापती नेताजी पालकर यांची समाधी या तामसा नदीच्या किनाऱ्यावर आहे. आम्ही जर छत्रपतीच्या राज्यात असू, स्वराज्य निर्माण करते जर असतील आणि त्यांना सहकार्य करणारे ही मंडळी जेवढे शिलेदार आहेत त्यांनी स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं. त्या एका माणसाची समाधी इथं तामसा नदीच्या काठावर खितपत पडलेली आहे. तिला कुठंतरी एक नवी प्रेरणादायी वाट मिळावी, तरुणांना उत्साह मिळावा, त्याच्यातून काहीतरी शिकता यावं, याही पेक्षा एक तामसा आता फार मोठं बाजारपेठ झालेली आहे. जर शासनाने लक्ष घातलं इथे तर एक पर्यटन स्थळ होऊ शकते, बायपास रोड होऊ शकतात, अनेकांच्या जमीन राबण्यासाठी मदत होऊ शकते. आणि मागासलेल्या भागात हे जर घडलं तर तामसा एक Maharashtra च्या नकाशावर नव्हे, भारताच्या नकाशावरच्या अधोरेखित झाल्याशिवाय राहणार नाही.
शासन दफ्तरात नेताजी पालकर यांच्या या समाधीचा केवळ एक ओटा म्हणून उल्लेख आहे. पठाण कुटुंबाने शिवरायांच्या या निष्ठावंत मावळ्याच्या समाधीचा एक दगड देखील ढासळू न देता हा इतिहास आजपर्यंत जिवंत ठेवलेला आहे. एका मुस्लिम कुटुंबाने जतन केलेला स्वराज्याचा वारसा पुढे नेण्यासाठी शिवरायांच्या विचारांचा वारसा सांगणाऱ्या Maharashtra सरकारने पुढाकार घ्यायला हवा.
एक पठाण नावाच्या शेतकऱ्याच्या शेतात ही समाधी अनेक वर्ष सुरक्षित राहिलेली आहे. ही अत्यंत गौरवाची बाब आहे. तामसेकरांची अपेक्षा ही आहे की प्राचीन काळाचा सगळा समृद्ध वारसा तामशी नदीच्या किनाऱ्यावर नेताजी पालकरांची जी समाधी आहे ती नव्या पिढींना, तरुणांना, शाळकरी विद्यार्थ्यांना ती प्रेरणादायी ठरावी यासाठी शासन आणि इतिहासकारांनी याकडे लक्ष द्यावं अशी तामसेकरांची मागणी आहे. कुलदीप नंदुरकर, MaxMaharashtra, नांदेड.